सांगलीतील गव्हर्नमेंट कॉलनी परिसरातील महालक्ष्मी चौक येथे झालेल्या मारहाणीत दोघे जखमी झाले आहेत. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आल्या आहे. हा प्रकार मंगळवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास घडला. जखमींमध्ये दीपक राजू बर्मा, वय वर्ष 20, राहणार वानलेसवाडी हायस्कूल रस्ता, SANGLI. आदर्श मल्हारी लोखंडे, वय वर्ष 19, राहणार कुंभारमळा रस्ता, श्रीराम मंदिर गल्ली क्रमांक 9, वानलेसवाडी, SANGLI हे दोघे जखमी झाले आहेत. पहिल्या फिर्यादीनुसार फिर्यादी दीपक वर्मा आणि संशयित आदर्श मल्हारी लोखंडे, वय वर्ष 19, राहणार कुंभारमळा, वानलेसवाडी, SANGLI हे दोघे परिचित आहेत. गणेशोत्सव कालावधीमध्ये दोघांमध्ये काही कारणामुळे वाद झाला आणि त्याचा राग मनात धरून संशयित आदर्श याने फिर्यादी दीपक याच्याशी वाद घातला. त्याच्या हातातील स्टीलचे कडे दीपक याच्या डोक्यात मारले, त्यामुळे तो जखमी झाला. दुसऱ्या घटनेत फिर्यादी आदर्श लोखंडे मंगळवारी सायंकाळी महालक्ष्मी चौकातून जात असताना दुचाकी आडवी मारल्याच्या कारणावरून संशयित दीपक बर्मा याच्या समवेत त्याचा वाद झाला. त्यावेळी दीपक याने फिर्यादी आदर्श लोखंडे यास शिवीगाळ करून त्याच्याकडील लोखंडी रॉडने डोक्यात मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलिसांनी दोन्ही जखमींवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.